केंद्र सरकारनं महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये ९० दिवसांसाठी किमान हमीभावानं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करायला मान्यता दिली आहे. केंद्र सरकारनं या दोन राज्यांसाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ४,८९२ रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. समर्थन मूल्य योजनेअंतर्गत सोयाबीन आणि उडीद या दोन पिकांसाठी ९० दिवसांसाठी हमीभावानं खरेदी केंद्र सुरू करायला मान्यता देण्यात आली आहे. गेल्यावर्षी सोयाबीनचे भाव पडल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान झेलावं लागलं. राज्य शासनानं या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी ५,००० रुपये आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी ४,२०० कोटी रुपये अनुदान उपलब्ध करून दिलं असून येत्या २ ते ३ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांचं वितरण केलं जाईल. याविषयी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
शिवराजसिंग चौहान साहेब कृषी महोत्सवाच्या निमित्ताने परळी वैद्यनाथ इथं आले असताना आपण त्यांना हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास राज्य सरकारला मान्यता द्यावी व सोयाबीनला किमान आधारभूत किंमत निश्चित करावी अशी विनंती केली होती. केंद्र सरकारकडे केलेल्या मागणीनुसार महाराष्ट्रात 90 दिवसासाठी किमान हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सोयाबीन खरेदीसाठी किमान 4892 रुपये प्रति क्विंटल इतका दर निश्चित करण्यात आला आहे. खाद्य.